हां ना.
हा, पाळलो पाळलो तरी काही नाही आलं.
तुम्हाला जुन्नरला जायचं असेल तर कसं जाता तुम्ही?
पायी पायी.
कुठून, इथून खाली?
इकडून ह्या गावतातून तर फळायचं, तिथून बाकी इकडून तर फळायचं तांब्याच्या बाजूनं.
हां हां. हां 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 हां.
तुम्ही आले, तुम्ही मला कमाल नाही याची.
अहो आम्ही
तुम्हाला कशी काय वाट घालणार तुम्ही? येळ मारा चुकलं असतं.
<laughs> मी कसं आलो अजून सांगा मग.
हा आहे ना.
म्हणलं चला आपल्या माणसांचा शोध घेतला पाहिजे म्हणून.
तुम्ही पत्रकार आहेत, मला माहिती आहे.
नाही नाही. <laughs> ते आहे, पण मला एक सांगा, आता इकडून यायला एवढी जर कठीण परिस्थिती आहे.
हा, म्हणलं तुम्ही चुकलं का काय असतं बा, मी तर म्हणतोय आम्हाला त्या वाटेनं जाऊच वाटत नाही खाली.
नाही नाही नाही, मी आलो शोध करत करत आलो इकडून, पण म्हणलं एकदा जायला पाहिजे, कारण बरेच वर्ष झाले, 4 वर्ष होऊन गेले.
हा,
ते बाबा पण होते ना तेव्हा, तेव्हा आलो होतो.
असं कसला हा कसला खड्डा आणि ते वाटायला तिथे खाली त्या दगडींपाशी ते जाऊच वाटत नाही.
अहो, लय लय भयानक आहे, लय भयानक, लय भयानक. नाही, लयच भयानक आहे.
हा, त्यामुळे आम्ही इकडून सहसा जातोय, इकडून थोडं मैदानी जवळ नाही, डोंगर आहे फक्त, वाटत गाबाळ गोबाळ नाही एवढी.
हं, हं, हं. जवळ आहे का इकडून पण? बरं. अच्छा अच्छा. हां हां.
हा, नाही तर गाबाळ आहे, जंगल म्हणलं गाबाळ आहे, पण इकडं नाही गाबाळ, गुरं येत ना असे.
हं, हं. ते हां हां. किती वर्ष झाले तुम्हाला इकडं ह्या म्हणजे वर डोंगरामध्ये राहत आहे तुम्ही, किती वर्ष झाली असेल तरी?
ते ना 2-3 पिढ्या होऊन गेल्या तिथं.
2-3 पिढ्या सवय झाली आता, मन मोकळा राहायचं सवय झाली.
हा हा, 2-3 पिढ्या वडिलाचा वडील चाललेला इथे ना.
हां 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 हां.
हा, पहिले खाली राहत होते, वामन कोकाटी राहते ना, तिथं आमची जागा होती.
हां, नाही राहत होते पण आता. हां हां हां. अच्छा. हां हां.
हा,
बा आता कसं म्हणजे तेव्हाच्या काळामध्ये ना आताच्या काळात लय जमीन आसमानचा फरक राहिला.
लय बरं.
पण तेव्हा म्हणजे लाईट नव्हती, काय नव्हतं. तेव्हा कसं वातावरण होतं ना आत्ताचं कसं वातावरण आहे?
आत्ताचं वातावरण कठीण आहे.
कठीण झाले.
हा, आता वाघ समजून येते. हा, त्यावर का लाईटीची सोय झाली बुवा.
हं, हं, हं.
हा
नाही, लाईटीची सोय झाली, पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या अजून काही सुविधा नाही ना तशा.
हा, ना आम्हाला रस्त्याची सोय होईना काही, काहीच नाही.
हां हां हां.
आता हेडिओ करून दिला, मी बोलवते मग दाखवा तिकडे.
नाही नाही, कोणाला दाखवायचं अहो हे आपलं कामच आहे ना.
हा
आणि तुम्हाला जर न्याय भेटत नसेल तर मग त्याचा अर्थ हे काय?
हा हा, आता
मला एक सांगा, आता आपण जर समजा जर याच्यावरती जर बोललोच नाही तर तुमच्या समस्या आम्हाला काय कळायची काय होतं? आम्ही जे तुम्हाला विचारतो ते काय कळणार?
आता सांगितले साहेब यायची नाही कोणीच नाही, सांगा मग तिकडे आता तुम्ही.
आणि नाही ते तर आहेच हो.
हां
नाही, हे आपला एक औपचारिक घरगुती भाग झाला की आपल्याला हे जाणून घ्यायचं होतं, हे महत्त्वाचं आहे.
हा हा
बैलाचा पाय कसं काय मोडला होता? झुंजीमध्ये पाहिलं तर बैलच उचलला होता काय?
बैल उचलून नाही, बैल मागं धडक मार डुंको पाडला ना, त्या मागचा पाय मोडला.
हां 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 हां. अच्छा अच्छा अच्छा.
हा,
मग कोणाकडे नीट करायला नाही ते
हे इथं माणूस आणला होता आम्ही.
बसवायला?
हां,
बसतो का तो पण?
बसतोय उठतोय, चालत नाही चांगला.
हां हां. अच्छा अच्छा अच्छा.
हा,
बरं, कुठं गावात कापायला गेले आता तुम्ही?
गावात आता येणं माणतो घरी राहतोय ना, मग त्याला येणं कापाय कोणी नसते.
हां हां हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
बरं.